मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आमच्या सर्व 12 बलुतेदारांची मीटिंग झाली आणि ती घडवून आणण्याचं श्रेय योगेशजी केदार यांना आम्ही सर्व देत आहोत, कारण त्यांच्या मध्यस्थीमुळेच आमची मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मीटिंग होऊ शकली. या मीटिंगला आमचे नेते बालाजी शिंदे, माजी खासदार तथा माजी आमदार हरिभाऊ राठोड आणि माझे सगळे सहकारी इथे उपस्थित आहेत, त्यांचाही मी आभार मानतो. माननीय मुख्यमंत्र्यांनी या 12 बलुतेदारांचे सगळे सगळे प्रश्न समजावून घेतले, खूप वेळ दिला, प्रत्येक गोष्टीवरती त्यांनी चर्चा केली आणि सर्व प्रश्न जे 12 बलुतेदारांचे आहेत त्याच्यावरती चर्चा करून त्यांनी सर्व प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. त्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे आमच्या संत गोरोबा कुंभार तेब इथे पर्यटन स्थळात अ दर्जा देण्याचं मान्य केलं. त्याचप्रमाणे कुंभार समाजासाठी जी मातीची रॉयल्टी वगैरे लागते ते संपूर्णपणे देण्याचं मान्य केलं आणि त्यामध्ये माजी खासदार तथा माजी आमदार हरिभाऊ राठोड यांनी ओबीसींचं वर्गीकरण कसं करावं याची माहिती माननीय मुख्यमंत्र्यांना दिली आणि त्याच्यामध्ये 12 बलुतेदारांना वेगळं स्वतंत्र आरक्षण द्यावं, इतर समाजालाही आरक्षण द्यावं, तसंच 12 बलुतेदारांना वंचित या घटकाला आरक्षण द्यावं असं त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या समोर त्यांची भूमिका मांडली. त्यांचं आरक्षणाचं त्यांनी त्यांनी कोष्टक मांडलं. त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावरती व्यवस्थितपणे लक्ष देऊन त्यांनी ते मान्य करण्याचं ठरवलेलं आहे. अजून एखादी मीटिंग त्यावरती होईल, परंतु 12 बलुतेदारांना आणि ह्या वंचित घटकाला स्वतंत्र असं आरक्षण मिळण्याची शक्यता त्यामुळे निर्माण झालेली आहे. म्हणून मी मुख्यमंत्र्यांचं आभार मानतो. त्याचप्रमाणे ही चर्चा जी घडवून आणली योगेशजी केदार यांचेही खूप खूप आभार मानतो आणि त्यांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.